राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या प्रचार सभेसाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. मुळात हा परिसर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या रचनात्मक राजकारणाने फुलून गेलेला परिसर आहे. या परिसरामध्ये जनता दलाच्या माध्यमातून श्रीपतराव शिंदेने एक समतेचा विचार पेरलेला आहे. मला असं वाटतं की kagal तालुक्याच्या इतिहासामध्ये विमलताई बागल या तालुक्याच्या पहिल्या आमदार झाल्या. इकडे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी चांगलं काम केलं. माझं स्वतःचं मुश्रीफ साहेब मत असं आहे की kagal तालुक्याच्या राजकीय इतिहासातली ही पहिली निवडणूक आहे की या निवडणुकीमध्ये विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचं मत नाही, विरोधकांकडे कुठल्याही प्रकारची भूमिका नाही. भूमिका नसलेली kagal gadhinglaj उत्तूर विधानसभा मतदारसंघाची ही पहिली निवडणूक आहे हे सांगताना आम्हाला प्रचंड दुःख होत आहे. 2019 साली समरजित घाटगे म्हणाले की मला kagal gadhinglaj उत्तूर विधानसभा मतदारसंघाचा शाश्वत विकास करायचा आहे आणि 2024 लाही ते म्हणतायत की मला या मतदारसंघाचा शाश्वत विकास करायचा आहे. 2019 ते 2024 या 5 वर्षामध्ये समरजित घाटगेंना या मतदारसंघासाठी साधी एक पिठाची गिरण मंजूर करून आणता आली नाही आणि ते 7,000 कोटीचा विकास निधी आणणाऱ्या मुश्रीफ साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवतायत आणि ते म्हणतायत की मला या मतदारसंघाचा शाश्वत विकास करायचा आहे. गडहिंग्लजकरांनी समरजित घाटगेंना विचारा की शाश्वत विकास करणार म्हणजे नेमकं तुम्ही काय करणार. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी समरजित घाटगेंना kagalच्या वन्नूरच्या माळावर शाहू दूध संघ काढून दिला होता. तो शाहू दूध संघ समरजित घाटगेंनी अक्षरशः मोडून खाल्ला. याला शाश्वत विकास म्हणायचं काय? मोडून खाल्लेला बंद पडलेला शाहू दूध संघ परत सुरू करतो म्हणून सत्ता काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना हाताला घेतलं, दिल्लीला गेलात आणि RKVY योजनेमधून 32 कोटीचं अनुदान घेऊन kagalला परत आलात. 12 मार्च 2023 रोजी नव्यानं पायाभरणी केली. समरजित घाटगेंनी केंद्र सरकारचे 32 कोटी रुपये खिशात घातले. याला शाश्वत विकास म्हणायचं काय? 1 डिसेंबर 2022 अखेर शाहू दूध संघाच्या खात्यावर 1 रुपया बॅलन्स नाही आणि 80 लाख रुपयाचं देणं झालंय. बरोबर 22 दिवसानं म्हणजे 22 डिसेंबर 2022 रोजी शाहू दूध संघाच्या खात्यावर 1 कोटी रुपये जमा झाले. त्या 1 कोटी रुपयाचं समरजित घाटगेंनी काय केलं? बरं, 1 कोटी जमा झाले होतेच तर तुम्ही 80 लाख रुपये दूध उत्पादक शेतकऱ्यांचं देणं लागत होता, ते 80 लाख रुपये तुम्ही का भागवले नाहीत? आम्ही काय विचारतोय त्यांना, शाहू सहकारी साखर कारखान्याच्या खात्यावरून शाहू दूध संघाच्या खात्यावर 64 लाख रुपये जमा झाले. त्या 64 लाख रुपयाचं समरजित घाटगेंनी काय केलं? आम्ही शाश्वत विकासवाल्यांना काय सवाल करतोय? आम्ही एवढंच विचारतोय की समरजित घाटगेंचे PA Suresh Phaske यांचं राजे बँकेत खातं आहे. त्या PAच्या खात्यावर एका दिवशी 25 लाख रुपये जमा झाले. 25 लाख जमा झाल्याबरोबर त्या PAने ते पैसे शाहू दूध संघाच्या खात्यावर का जमा केले? त्या 25 लाख रुपयाचं समरजित घाटगेंनी काय केलं? बरं, तुमच्या PA कडे एका दिवशी 25 लाख रुपये कुठून आले? आले असतील त्याच्या वैयक्तिक व्यवहारातून. मग त्या PAने ते पैसे शाहू दूध संघाच्या खात्यावर का जमा केले? हा आमचा सवाल आहे. आम्ही काय विचारतोय त्यांना की शाहू सहकारी साखर कारखान्यानं शाहू दूध संघाला 5 कोटी रुपयाचं डिपॉझिट दिलं होतं. त्या 5 कोटी डिपॉझिटचं समरजित घाटगेंनी केलं काय? आणि त्या 5 कोटी डिपॉझिट कोटी समरजित घाटगेंचा शाहू दूध संघ शाहू सहकारी साखर कारखान्याला आजच्या तारखे अखेर 82 लाख रुपये व्याजाचं देणं लागतो. म्हणजे 5 कोटी गेले ते गेले आणि 82 लाख व्याज पण गेलं, म्हणजे बा ते बा गेला आणि बोंबलताना हात गेला, अशी अवस्था सध्या शाहू दूध संघाची झालेली आहे. याला शाश्वत विकास म्हणायचं काय, हा आमचा सवाल आहे. आम्ही काय विचारतोय त्यांना की स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी शाहू सहकारी साखर कारखान्याच्या खात्यावर 54 कोटी रुपयाचा संचित निधी ठेवला होता. आता संचित निधी म्हणायचं कशाला, तर gadhinglaj मधला शेतकरी शाहू कारखान्याला ऊस घालत असेल तर टना पाठीमागे 30 रुपये, 50 रुपये, 70 रुपये कापून घेतले जातात. ते पैसे कारखान्याच्या खात्यावर ठेवले जातात. भविष्यात कारखाना अडचणीत आला तर तो निधी वापरला जातो. म्हणजे gadhinglaj मधल्या शेतकऱ्यांच्या घामाचे टना पाठीमागे 30 रुपये, 50 रुपये स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे साहेबांनी कापून घेतले. 54 कोटी रुपयाचा संचित निधी शाहू कारखान्याच्या खात्यावर ठेवला. गडहिंग्लजकरांनी शाहू कारखान्याचा आज संचित निधीचं खातं तपासावं, त्या खात्यावर 1 रुपयाचा संचित निधी शिल्लक नाही. आम्ही समरजित घाटगेंना विचारतोय, आमच्या शेतकऱ्यांचा घामाचा 54 कोटी रुपयाचा संचित निधी गेला कुठं? आम्ही काय विचारतोय त्यांना, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी शाहू कारखान्याच्या खात्यावर 184 कोटी रुपयाची एफडी ठेवली होती, ती एफडी समरजित घाटगेंनी का मोडून काढली? कागलच्या गैबी चौकात एबीपी माझाच्या मुद्द्याची गोष्ट या कार्यक्रमात आमच्या कार्यकर्त्यांनी काय विचारलं? आमच्या कार्यकर्त्यांनी एवढंच विचारलं, 100% कर्जमुक्त झालेल्या शाहू सहकारी साखर कारखान्यावर समरजित घाटगेंनी 250 कोटीचं कर्ज का आणि कशासाठी केलं? या प्रश्नाचं उत्तर राजे गटाच्या कार्यकर्त्यांनी गैबी चौकात तोंडानं दिलं नाही. राजे गटाच्या कार्यकर्त्यांनी सरळ बाबा गटाच्या, मंडलिक गटाच्या, मुश्रीफ गटाच्या आणि आरपीआयच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर विटा आणि फळ्या फेकायला सुरुवात केली. गडहिंग्लजकरांनी विचार करा की एका बाजूला वडिलांनी काढून दिलेला सहकार बुडवणारा एक सहकार बुडवा नेता मला या विभागाचा आमदार करा म्हणून तुमच्याकडे मतं मागायला आलाय. 15 वर्षापूर्वी केडीसी बँकेची काय अवस्था होती जरा गडहिंग्लजकरांनी डोळ्यासमोर आणा. 15 वर्षापूर्वी केडीसी बँक संचित तोट्यात होती, बँक बुडलेली होती, बँकेवर प्रशासक होतं. म्हणजे 15 वर्षापूर्वी gadhinglaj मधल्या बापाला कुणी विचारलं असतं तुझी पोरगी केडीसीत काम करणाऱ्या पोराला देणार काय, तर gadhinglaj मधला बाप म्हणायचा बुडलेल्या बँकेत काम करणाऱ्या पोराच्या
माजी आमदार सन्माननीय संजय बाबा घाटगे यांचं आगमन झाले, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत.
gadhinglaj मधला बाप म्हणायचा बुडलेल्या बँकेत काम करणाऱ्या पोराच्या गळ्यात पोरगी मारून मी मला गळ्याला गळफास लावून घेणार नाही, अशी संचित तोट्यात असणारी, बुडलेली, प्रशासक असणारी, अवसानात गेलेली केडीसी बँक हसन मियालाल मुश्रीफ नावाच्या लोकनेत्याच्या ताब्यात आली. साहेबांनी बुडलेली बँक 13,000 कोटीच्या उलाढालीपर्यंत नेऊन ठेवली. म्हणजे 15 वर्षापूर्वी केडीसीचे कर्मचारी दैनिक वेतनावर काम करायचे, गावाकडच्या भाषेत सांगायचं तर रोजंदारीवर काम करायचे. ते कर्मचारी साहेबांकडे आले आणि साहेबाला म्हणाले, साहेब आम्ही किती दिवस रोजंदारीवर काम करायचं? साहेब म्हणाले, मी तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत परमनंट केल्याशिवाय राहणार नाही. 8 वर्षे स्वतःच्या खिशातले पैसे घालून साहेब कोर्टात गेले, केस लढले, केस जिंकले आणि जे रोजंदारीवर केडीसीचे कर्मचारी काम करत होते ते हजारो कर्मचारी आज परमनंट आहेत. 60,000, 70,000, 80,000 पगार घेत आहेत. म्हणजे 15 वर्षापूर्वी gadhinglaj मधला बाप बुडलेल्या बँकेत काम करणाऱ्या पोराला आपली पोरगी द्यायला तयार नव्हता.
आता पोरग फक्त केडीसी बँकेत आहे एवढं जरी gadhinglaj मधल्या बापाला सांगितलं तरी डोळे झाकून तो आपली पोरगी द्यायला तयार होतो. ही किमया फक्त हसन मुश्रीफ नावाचा सहकार महर्षी करू शकतो. विचार करावा लागेल की आपलं मत सहकार बुडवणाऱ्या सहकार बुडव्या नेतृत्वाच्या पदरात टाकायचं की बुडलेला सहकार उभा करणाऱ्या मुश्रीफांसारख्या सहकार महर्षीच्या पदरात टाकायचं, हे ठरवण्याची निवडणूक आहे असं माझं मत आहे. 24 तारखेला Kagalमध्ये gadhinglaj करून त्यांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरताना दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भाषण केलं, अतिशय बालिश भाषण केलं. काय म्हणाले समरजित घाटगे? सयाजी शिंदे सर, समरजित घाटगे म्हणाले की मी फॉर्म भरणार आहे हे कळल्याबरोबर विरोधकांनी आदल्या दिवशी माझ्या दारात लिंबू मिरच्याने अंगाऱ्याच्या पुड्या टाकल्या. आम्ही 24 तारखेपासून समरजित घाटगेंना विचारतोय, दादा तुमच्या दारात लिंबू मिरच्याने अंगाऱ्याच्या पुड्या टाकायला मुश्रीफ गटाचा कोण पठ्ठ्या आला होता असं तुमचं मत असेल तर तुम्ही ज्या नागाळा पार्कमध्ये राहता त्या नागाळा पार्कच्या घराच्या चारही बाजूला सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. समरजित घाटगेंनी 23 तारखेचं सीसीटीव्ही फुटेज तपासावं आणि त्या फुटेजमध्ये मुश्रीफ गटाचा पठ्ठ्या तुमच्या दारात लिंबू मिरच्याने अंगाऱ्याच्या पुड्या टाकायला आलेला सापडला तर 2 किलोमीटर अंतरावर एसपी कार्यालय आहे. एसपी कार्यालयात समरजित घाटगेंनी जावं, त्याच्यावर गुन्हा नोंद करावा. साहेबांच्या उपस्थितीत सांगतो, तो कार्यकर्ता जर मुश्रीफ गटाचा असेल तर त्याला अटक झाली पाहिजे. म्हणून अख्खी मुश्रीफ पार्टी समरजित घाटगेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील. फक्त समरजित घाटगेंनी धाडस करावं, एसपी कार्यालयात जावं आणि केस घालावी. समरजित दादा जाणार नाहीत याचं कारण आहे 2019ला अशीच एक थाप मारली. काय म्हणाले 19ला की त्यांच्या आईला धमकीचा कॉल आलाय. कार्यकर्ते एसपींकडे जाऊन बसले, एसपींनी कॉल लिस्ट चेक केली आणि एसपी असं म्हणाले की समरजित घाटगेंच्या आईला कुठलाही धमकीचा कॉल आला नाही. म्हणजे स्वतःच्या आईला धमकीचा खोटा कॉल आलाय. इथून सुरू झालेलं समरजित घाटगेंचं राजकारण लिंबू मिरच्याने अंगाऱ्याच्या पुड्यापर्यंत येऊन थांबलंय. ते काय म्हणाले की लिंबू मिरच्याने अंगाऱ्याच्या पुड्या टाकून मुश्रीफांनी हे सिद्ध केलं की मी पुरोगामी नाही. अरे हसन मुश्रीफ नावाचा लोकनेता पुरोगामी आहे का नाही हे सांगायला आम्हाला समरजित घाटगेंच्या प्रमाणपत्राची गरज नाही. एका अल्पसंख्याक समुदायात जन्माला आलेल्या मुश्रीफ साहेबांनी या मतदारसंघात 750 पेक्षा जास्त हिंदूंची मंदिरं बांधली. महाराष्ट्राच्या राजकारणात एवढा धर्मनिरपेक्ष आणि सहिष्णू नेता मी बघितला नाही. वारकऱ्यांचं आणि साहेबांचं नातं gadhinglajकरांना मी सांगायची गरज नाही. ज्ञानेश्वर आणि हरिपाठाच्या वाटपापासून कीर्तन सोहळे ते कीर्तन परिषद भरवण्यापर्यंत यंदाच्या आषाढी वारीला एवढा पाऊस होता की माझा वारकरी या पावसात भिजत पांडुरंगाला भेटायला कसा जाईल हा संवेदनशील प्रश्न साहेबांना पडला. साहेबांनी वारकऱ्यांना 25,000 रेनकोटचं वाटप केलं आणि मग माझा वारकरी पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला गेला. अरे तुम्ही सांगता मुश्रीफ पुरोगामी नाहीत आणि समरजित घाटगे म्हणतात मुश्रीफांपेक्षा मी जास्त पुरोगामी आहे. ते का पुरोगामी आहेत? तर ते छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्याच्या चौथ्या पिढीच्या रक्ताचे वारसदार आहेत. अरे एका बाजूला छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वारसा सांगता, ज्या शाहू महाराजांनी 1902 ला दलितांना नोकऱ्यामध्ये 50% आरक्षण दिलं, दलितांना नोकऱ्या दिल्या, रोजगार दिला, मंत्राचा अधिकार दिला, मातंग समाजाला दलित समाजाला जमिनी दिल्या आणि दिलेल्या जमिनीमध्ये शाहू महाराजांनी कधी लक्ष घातलं नाही. दलितांना जमिनी दिल्या म्हणजे दिल्या असं शाहू महाराज म्हणायचे. त्या शाहू महाराजांचा वारसा सांगता आणि Kagal तालुक्यातल्या सिद्धनेर्लीमध्ये 100 वर्षापूर्वी शाहू महाराजांनी 11 दलित कुटुंबांना 5.5 एकर जमीन कसायला दिली होती, त्या जमिनीचं बक्षीसपत्र तुमच्या बहिणीच्या नावानं मारून मोकळे होता आणि तुम्ही सांगता की मुश्रीफ पुरोगामी नाहीत. 11 दलित कुटुंब मामलेदार कार्यालयात उपोषणाला बसली. साहेब उपोषणाच्या ठिकाणी गेले आणि साहेब म्हणाले, जर हा समरजित घाटगे त्या 11 दलित कुटुंबांची 5.5 एकर जमीन परत द्यायला तयार नसतील तर हसन मुश्रीफ मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं त्या दलित शेतकऱ्यांना 5.5 एकर जमीन स्वतः खरेदी करून देईल. gadhinglaj विचार करा, दलितांच्या गेलेल्या जमिनी परत मिळवून देईन असं सांगणारा मुश्रीफांसारखा भूमिपुत्र तुमच्याकडे मतं मागायलाय आणि 100 वर्षापूर्वी शाहू महाराजांनी दिलेली जमीन स्वतःच्या नावावर करून घेणारा लबाड राजा तुमच्याकडे मतं मागायला आलाय. विचार करावा लागेल की या निवडणुकीमध्ये आम्ही कुणाच्या बाजूने उभे राहणार आहोत. इथं महिला बऱ्याच उपस्थित आहेत. साहेबांच्या आयुष्यातला एक भावनिक क्षण सांगतो. साहेबांच्या आईचं निधन झालं होतं. त्याच दरम्यान एक पिराचीवाडीचा कार्यकर्ता आपल्या आईला घेऊन मुंबईला गेला होता. डॉक्टर म्हणाले, आम्ही तुझ्या आईला ऍडमिट करून घेऊ शकणार नाही. त्या कार्यकर्त्यानं साहेबाला फोन केला. स्वतःच्या आईचं प्रेत घरात आहे तरीही साहेबांनी फोन उचलला. पिराजीवाडीचा कार्यकर्ता म्हणाला, साहेब आईला घेऊन मुंबईला आलोय, डॉक्टर ऍडमिट करून घ्यायला तयार नाहीत. साहेबांनी आईचं प्रेत घरात आहे हे दुःख बाजूला सारलं, मुंबईला डॉक्टरला फोन केला, त्याला दम दिला, त्याला सांगितलं की पिराजीवाडीचा माझा कार्यकर्ता त्याच्या आईला घेऊन आलाय, तिला ऍडमिट करून घ्यायचं, तिच्यावर उपचार करायचे. म्हणजे माझी आई गेलेली आहेच, माझ्या वाट्याला एक अनाथपण आलंय, पण दुसऱ्या पोराची आई जाऊ नये, त्याच्या वाट्याला अनाथपण येऊ नये. आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा, असं म्हणून दुसऱ्याच्या आईची काळजी करणारा मातृवत्सल हृदयाचा श्रावणबाळ तुमच्याकडे मतं मागतोय आणि आईला धमकीचा खोटा कॉल आला होता असं म्हणून एक गोंडस बाळ मतं मागायला लागलंय. ठरवावं लागेल की आपलं मत कुणाच्या पारड्यात टाकायचं आहे. निवडणूक जशी जशी तापत जाईल तसं तसं या मतदारसंघामध्ये जातीपातीचा आधार घेतला जाईल, जो आधार स्वर्गीय राजे साहेबांनी, श्रीपतराव शिंदे साहेबांनी, बाबासाहेब कुपेकरांनी, लोकनेते मंडलिक साहेबांनी घेतला नाही. संजय बाबा आणि साहेबांचा 25 वर्षाचा संघर्ष आहे, त्यांनी घेतला नाही. 18 ते 25 वयोगटातल्या तरुणांची माथी सोशल मीडियावर भडकावली जातील. जातीपातीच्या कुठल्याही राजकारणाला तुम्ही बळी पडू नका, कारण एकदा त्यांनी मला विचारली माझी जात, मी म्हणालो काय सांगू, 2 पाय 2 हात. ते म्हणाले 2 पाय 2 हात माकडांनाही असतात. मी म्हणालो तसे आकार तर लाकडांनाही असतात. ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. मी म्हणालो जात धर्म पाळून कसं चालेल. ते म्हणाले जात कळल्याशिवाय जागा मिळत नाही स्वर्गात. मी म्हणालो काय सांगू, 2 पाय 2 हात. हसन मुश्रीफ नावाच्या लोकनेत्याला फक्त 2 पाय आणि 2 हात आहेत. जातीचा, धर्माचा, भाषेचा, प्रदेशाचा असा कुठलाही विचार आतापर्यंत मुश्रीफ साहेबांनी केला नाही. त्यामुळे अशा जातीपातीच्या राजकारणाला बळी पडू नका. सयाजी शिंदे सर आहेत म्हणून सांगतो, सखाराम बाइंडर त्यांनी केलंय. सखाराम बाइंडर मधले एक वाक्य आहे की हे सखाराम बाइंडरचं घर आहे, राजाचा महाल नाही. Kagal, gadhinglaj, उत्तूर हे हसन मुश्रीफांचं घर आहे, कुठल्या राजाचा दरबार नाही. हे या निमित्तानं तुम्हाला सांगतो. या निवडणुकीमध्ये साहेबांना एवढं मताधिक्य द्या की साहेब सहाव्यांदा आमदार व्हायला लागल्यात. विजयाचा षटकार स्टेडियमच्या एवढ्या लांब मारा की 5 वर्ष समरजित घाटगेला बॉल सापडला नसला पाहिजे. एवढ्या मताधिक्यानं साहेबांना निवडून द्या आणि या विभागाचं नेतृत्व करण्यासाठी सहाव्यांदा मुंबईच्या विधानसभेत पाठवा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.